नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून जे शेतकरी आपल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत, तर अशा आपल्या या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आपल्या शेतकरी बांधवांना दिली जाणारी जी वार्षिक रक्कम आहे, जी रक्कम आहे तर ती रक्कम आहे 6,000 रुपये. तर ही 6,000 रुपयांची जी काही रक्कम आहे, तर ही रक्कम 6,000 रुपयावरून 10,000 रुपये करणार असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की येत्या 1 फेब्रुवारी रोजी म्हणजे की 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडून आपल्या देशभरातील शेतकरी या निर्णयाची अपेक्षा करत आहेत. आणि हा अर्थसंकल्प मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला पूर्ण अर्थसंकल्प असेल आणि त्यामुळे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या संभाव्य घोषणांवर आपल्या शेतकरी बांधवांच्या नजरा आहेत. कारण की महत्त्वाचं म्हणजे की 1 डिसेंबर 2018 रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना जी आहे तर ती योजना सुरू करण्यात आली होती आणि लहान तसेच अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हा या योजनेचा उद्देश आहे. आणि सरकार या योजनेअंतर्गत 3 हप्त्यामध्ये वार्षिक 2,000 रुपयांचे एकूण 3 हप्ते म्हणजेच की एकूण 6,000 रुपये देत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे की या योजनेचे जे काही मुद्दे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की वार्षिक 6,000 रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यासोबत ही रक्कम जी आहे तर 3 समान हप्त्यामध्ये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहेत. आणि या योजनेचे लाभार्थी जे आहेत ते लहान किंवा अल्पभूधारक शेतकरी असणार आहेत. आणि हे जे पैसे आहेत तर ते पैसे ऑनलाईन आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येऊ शकतात, जे आहेत ते जमा होत असतात. परंतु एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की सध्या जी काही वाढती महागाई आहे, त्यासोबत आपल्या शेतातील वाढता खर्च आहे, तर या सर्व पाहता या योजनेची रक्कम वाढवावी अशी मागणी आपली शेतकरी तसेच शेती तज्ज्ञांची मागणी आहे. आणि त्यामुळे सध्या सरकार या योजनेअंतर्गत वार्षिक 10,000 रुपये वाढवण्याचा विचार जो आहे तो ते करत आहे. म्हणजे की 6,000 रुपयाची वाढ करून 6,000 ऐवजी 10,000 रुपये देण्याचा विचार करत आहे. आणि विशेष म्हणजे की ही योजना जी आहे तर ती अधिकाधिक शेतकऱ्यापर्यंत नेण्याचं आव्हान असल्याचं अर्थमंत्र्यांनी म्हणजेच की निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. परंतु त्यांनी अद्यापही पैसे वाढवण्याबाबत स्पष्ट आश्वासन अद्याप दिलेलं नाही किंवा त्याबद्दल काही सांगितलं नाही. परंतु ही योजना जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. परंतु जे काही शेती तज्ज्ञ आहेत, कृषी तज्ज्ञ आहेत आणि जे काही शेतकरी आहेत यांच्या मागणीमुळे जे आता या योजनेची रक्कम वाढवण्यात येणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. चर्चा त्या सुरू झालेल्या आहेत. आणि जी काही आपली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत तर यांनी आत्तापर्यंत या योजनेचे 18 हप्ते जे आहेत ते आपल्या शेतकऱ्यांना दिलेले आहेत. आणि फेब्रुवारी 2025मध्ये 19वा हप्ता जो आहे तो तो आपल्या शेतकरी बांधवांना मिळणे अपेक्षित आहे. आणि ही रक्कम वाढवण्याचा निर्णय झाल्यास आपल्या लाखो शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की या योजनेचा आतापर्यंत आपल्या देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांना लाभ हा झालेला आहे. आणि महत्त्वाचा विशेष म्हणजे की सध्या आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये वाढती महागाई, त्यासोबत आपल्या शेतातील वाढता खर्च, अनपेक्षित उत्पादन यामुळे शेतातील गुंतवणुकीसाठी जे आहे तर ते जास्तीचे पैसे लागत आहेत. आणि हे जर पैसे वाढले तर ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होईल, शेतकऱ्यांना आपली आर्थिक परिस्थिती चांगल्या पद्धतीने हाताळू शकतील. आणि केंद्रीय त्यामुळे सर्व गोष्टीमुळे केंद्रीय अर्थसंकल्प 2025वर सरकार सर्वांचं जे लक्ष आहे तर ते लागून आहे आणि जी काही पीएम किसान योजनेअंतर्गत रक्कम वाढवण्याची घोषणा केल्यास लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यामुळे हे पाऊल जे आहे तर ते ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकट करेल अशी अपेक्षा ही कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. आणि सरकार तसेच सरकारतर्फे ही मागणी जी आहे तर ते आपल्या सरकारकडे शेतकरी वर्गातून व कृषी तज्ज्ञांच्या माध्यमातून होत आहे. तर याबद्दल आपलं काय मत आहे, आपल्याला किती रुपयांची वाढ अपेक्षित आहे हे नक्की कमेंट करून सांगा. कारण की 2018पासून ही योजना जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून या योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम जी आहे तर तीच रक्कम आहे आणि यामध्ये वाढ होणे हे अपेक्षित आहे. आणि यामुळे यामध्ये किती रुपयांची वाढ व्हायला पाहिजे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.